विहीर व शेजारी. एका गृहस्थाने आपली विहीर शेजाऱ्याला विकली. नवा मालक या विहिरीचे पाणी काढायला गेला असता विहिरीचा पहिला मालक त्याला पाणी भरू देईना. आश्चर्यचकित झालेल्या नव्या मालकानं त्याला विचारलं, अरे, मी पुरेपूर पैसे मोजून तुझी विहीर विकत घेतली असताना तू मला तिचे पाणी का भरू देत नाहीस? जुना मालक म्हणाला, मी तुला केवळ विहीर विकली आहे, तिच्यातलं पाणी काही विकलेलं नाही. तेव्हा त्या पाण्यावर तुझा बिलकुल हक्क नाही. या अजब तर्कटाने संतापलेला त्या विहिरीचा नवा मालक न्यायालयात गेला. न्यायमूर्तींनी त्या विहिरीच्या नव्या व जुन्या दोन्हीही मालकांना बोलावून घेतलं आणि त्या जुन्या मालकाला विचारलं, तू तुझी विहीर या तुझ्या शेजाऱ्याला विकलीस हे खरे आहे काय? जुना मालक, होय, पण विहिरीचं जे विक्रीखत झाले आहे त्यात मी माझी फक्त विहीरच काय ती याला विकली असल्याचा उल्लेख केला असल्याने त्या विहिरीतील पाण्यावर या माझ्या शेजाऱ्याचा बिलकुल हक्क नाही. न्यायमूर्ती, तुझं म्हणणं अगदी शंभर टक्के बरोबर आहे. जुना मालक आनंदून, न्यायमूर्ती, आपल्याला सुद्धा माझं म्हणणं रास्त वाटत आहे ना? वाटणारच. पण असं असूनही हा माझा शेजारी केवळ ती विहीर विकत घेतली म्हणून तिच्यातील पाण्यावर हक्क सांगतो आहे. न्यायमूर्ती, ते त्यांचं म्हणणं चूक आहे, पण त्याचबरोबर तू तुझी विहीर विकली असूनही पाणी ठेवण्यासाठी तिचा वापर करतोस, तेव्हा आता त्या विहिरीचा असा वापर करीत राहीपर्यंत दर दिवशी पन्नास रुपये भाडे त्या विहिरीचा आता मालक झालेल्या तुझ्या शेजाऱ्याला दिले पाहिजेस. न्यायमूर्ती असे म्हणताच तो खट मनुष्य त्यांना शरण गेला. केल्या अपराधाबद्दल क्षमा मागून त्याने ती विहीर शेजाऱ्याला पाण्यासह विकत दिल्याचे मान्य केले.